टॉप नवीन मराठी उखाणे आहेत. पूर्ण बघायला विसरू नका. उखाणे आवडले तर सबस्क्राईब करा, एक लाईक नक्की करा. प्रसन्न वदनाने आले रविराज, प्रसन्न वदनाने आले रविराज, रावांनी चढविला संसाराला स्नेहाचा साज. उंबरठ्यावरील माप देते सुखी जीवनाची चाहूल, उंबरठ्यावरील माप देते सुखी जीवनाची चाहूल, रावांच्या जीवनात टाकते मी आज पहिले पाऊल. आईसारखी माया जगात नसते कोणाला, आईसारखी माया जगात नसते कोणाला, रावांचं नाव घेते संक्रांतीच्या सणाला. सासू आहे प्रेमळ नणंद आहे हौशी, सासू आहे प्रेमळ नणंद आहे हौशी, रावांचं नाव घेते मकर संक्रांती दिवशी. पौर्णिमेचा चंद्र आकाशात दिसतो साजरा, पौर्णिमेचा चंद्र आकाशात दिसतो साजरा, सौवर शोभून दिसते सुगंधित मोगऱ्याचा गजरा. चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.